K T N Maharashtra news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यूप्रकरणी माहूर शहरात कडकडीत बंद. परभणी घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यांचा निषेध म्हणून मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी माहूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहून तहसीलदार किशोर यादव यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. निवेदनात आंदोलकावरील सर्व गुन्हे मागे घ्या, अटकेतील सर्व आंदोलनाची आंदोलकाची सुटका करा, अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसावर कारवाई करा, एक कोटी रुपये आर्थिक मदत देऊन सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याच्या कुटुंबाचे पुनर्वसन करा व सोमनाथच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या, अशा मागण्या करण्यात आल्या. तहसीलदार किशोर यादव यांच्यामार्फत तसे निवेदन मुख्यमंत्री यांना देण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक रमेश जाधव यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.